नमस्कार, सिंपल कुकिंगमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी बोलते. आज दिवसभर लाईट नसल्यामुळे मला हा व्हिडिओ आत्ता 7:30 7:45ला करावा लागतो आहे, तर व्हिडिओ उशिरा टाकल्याबद्दल सॉरी. आज आपण बघणार आहोत एक कर्नाटकी रेसिपी. त्या रेसिपीचं नाव आहे सोजुकाई इडली. सोजुकाई इडली हा काय प्रकार आहे, तर हा प्रकार आता मी तुम्हाला सांगते. एक ही जी काकडी असते या काकडीला तवसं म्हणतात. तवसं ही काकडी सालासकट किसायची. आणि आता मी तुम्हाला किचनमध्ये गेल्यावर सगळे इन्ग्रेडियंट्स दाखवते. चला तर मग किचनमध्ये. आता ही जी काकडी आहे हिला तवसं म्हणतात, हे मी तुम्हाला आत्ताच सांगितलं. तर हे तवसं त्या किसून घ्यायचं. हे मी किसून घेतलं आहे. आणि आता हे तवसं साधारणपणे इडलीचा जो रवा असतो, हा इडली रवा किंवा तांदूळाचा रवा असतो, हा घ्यायचा. हा तांदूळाचा रवा मी या कपानी 1 कप घेते. हा मी 1 कप घेतला रवा आणि हा मी इथे घालते. आता या रव्यामध्ये आपण जेवढा रवा घेतला आहे तेवढंच आपल्याला हे तवसं यामध्ये टाकायचं आहे. तर बघा, हे तवसं मी यामध्ये टाकते. हे तवसं मी यात टाकलं. आता हे तवसं टाकल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं दही टाकायचं असतं. तर हे दही आता याच कपामध्ये अर्धा कप दही बसेल एवढं मी दही यामध्ये टाकलंय. हे दही मी यामध्ये टाकलं. थोडंसं हे माझ्याकडे जरा फेटलेलं दही होतं, हे पण मी यामध्ये घालून घेते. अर्धा चमचाच असेल हे, जास्त काही दही नाही. तर हे दही यामध्ये घातलं. आता तवसाची फक्त प्रोसिजर मी तुम्हाला सांगते, जास्त काही नाही. हे यामध्ये घातल्यानंतर याच्यामध्ये मी घालते थोडासा ठेचा. हा ठेचा मी यामध्ये घालते, कारण आपली ही इडली चांगली लागावी म्हणून मी हा थोडा ठेचा यामध्ये घालत आहे. आता हा ठेचा तयार करताना या ठेच्यामध्ये या हिरव्या मिरच्या, लसणाच्या 2 पाकळ्या, कोथिंबीर, जिरं आणि काळं मीठ आणि साधं मीठ एवढंच मी या ठेच्यात टाकलेलं आहे. बाकी या ठेच्यात मी काहीच टाकलं नाही. आता याच्यामध्ये आपण टाकलेलं नाही आहे मीठ, तर हे मीठ मी यामध्ये टाकते.
मीठ टाकल्यानंतर या तवशाला, तवसं म्हणते, या इडलीच्या बॅटरला फोडणी देतात. तर ही फोडणी आता तुमच्यासमोर मी करून घेते. फोडणीसाठी मी यामध्ये 1 चमचा तेल घेतलाय आणि आता तेल गरम करायला ठेवलं. मात्र हा रवा घेताना मी हा रवा अगदी थोडासा भाजून घेतला होता, त्यामुळे अगदी थोडा भाजायचा, थोडंसं त्याला असा सुगंध यायला लागला की बंद करायचं. तर बंद करून मी हा रवा व्यवस्थित भाजला आणि भाजलेला रवा मी यामध्ये टाकलेला आहे. तर ते तुम्हाला सांगायचं विसरली म्हणून आता सांगते. आता याच्यामध्ये आपल्याला मोहरी, कढीपत्ता, थोडा कढीपत्ता हातानेच असा कुचकरला, तेल तापलं की याच्यामध्ये हळद टाकायची नाही. आपल्याला ही तवशाची इडली हिरव्या रंगाची झाली पाहिजे, थोडासा हिरवट कलर त्याला आला पाहिजे. आता हे तेल तापलेलं आहे, तेलामध्ये मी मोहरी टाकली, मोहरी माझी फुटली आहे आणि आता मी गॅस बंद करते. ही मोहरी मी तुम्हाला दाखवली. आता मी हा गॅस, याच्यामध्ये मी हिंग टाकते आणि हा गॅस मी बंद केला आहे. आता ही जी फोडणी आहे ही फोडणी याच्यामध्ये ओततात. तवशामध्ये अजून एक गोष्ट घालतात आणि ते म्हणजे ओला नारळ, कारण हा कर्नाटकी पदार्थ आहे. तर याच्यामध्ये याच कपाने आपण अर्धा कप ओला नारळ आता घालून घेणार आहोत. बघा, हा अर्धा कप ओला नारळ मी यामध्ये घालत आहे. आता काय झालंय, आपण हे सगळं बॅटर व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. हे बॅटर खूप जास्त पातळ इडलीच्या पिठासारखं नसतं कालवायचं, हे घट्टसरच असतं बॅटर, जास्त हे पातळ करत नाही. आता हे जे आहे हे थोडंसं आपल्याला किंचित किंचित पातळ करायचं. खरं तर काकडीला पाणी सुटतं, त्या पाण्यामध्येच हा तांदूळाचा रवा चांगला भिजतो. त्याला अर्धा तास भिजत ठेवावं लागतं याला.
तर आता आधीच मी एक बॅटर तयार करून ठेवलेलं आहे. हे बघा, हे अक्षरशः 1 चमचाभर पाणी समजा मी हातात घेतलं आहे, एवढंच पाणी मी यामध्ये टाकते कारण मला हे कालवायचं आहे. कालवल्यानंतर तुम्ही पाहिलं असेल हे आपलं बॅटर असं झालं आहे, इतकं घट्ट. आता या बॅटरला आपण झाकून ठेवून देऊ. आधी जे बॅटर मी भिजवून ठेवलं होतं ते हे आहे. आता हे माझं बॅटर अर्धा तास आधी मी भिजवलं होतं. आता इडलीच्या पात्राला तूप लावायचं, अगदी पुसट पुसट असं मी हे तूप लावून घेतलेलं आहे. आणि आता मी काय करणार आहे, हे जे माझ्याकडे इनोचं पाकिट आहे हे मी फोडलं आहे आणि आता हे थोडंसं इनो मी यामध्ये घातला, थोडा इनो घातला आहे या पात्राच्या हिशोबाने, मटेरियलच्या हिशोबाने, बॅटरच्या हिशोबाने थोडंसं पाणी याच्यावर टाकलं आहे. पाण्याची रिॲक्शन झालेली आहे आणि मी मगाशीच पाणी गरम करायला ठेवलं होतं, तर हे पाणी चांगलं गरम झालेलं आहे. आता याच्या खाली मी गॅस लावते आणि हे इडलीचं पात्र मी यामध्ये ठेवून देत आहे, कारण जशी वाफ येईल तसं त्या तवशाला आपल्याला करता येईल. आता हे तवशाचं जे बॅटर आहे हे बॅटर मी यात घालत आहे. मी पुसट पुसट तूप लावून घेतलं आहे आणि आता बघा तवशाची इडली अशीच होते. एवढ्या बॅटरमध्ये माझ्या या 4 इडल्या झालेल्या आहेत. आता हे बॅटर आपण 15 मिनटं शिजवून घेणार आहोत, त्यामुळे इडली झाल्यानंतर 15 मिनिटांनंतर मी तुम्हाला दाखवते. चला, हे बघा, आपली ही सोजुकाये इडली तयार झालेली आहे. ही तांदूळाच्या रव्याची इडली आहे. आता मी तुम्हाला ही इडली काढून दाखवते. अगदी सहज निघते, काहीही त्रास होत नाही आपल्या इडलीसारखी. बघा, हे बघा किती सुंदर ही इडली आहे आणि ही इडली अगदी ही सुद्धा हाताने उचलता आली आहे आणि ही शिजून खूप गरम आहे बघा, ही आतून शिजून पूर्ण अशी जाळीदार इडली आपली तयार झाली आहे. आता ही इडली काढून आपण आता प्लेटमध्ये सजवूया. हे बघा, इडलीची जी चटणी असते रेग्युलर, ती मी रेग्युलर चटणी करून घेतलेली आहे. ही चटणी मी तुम्हाला दाखवते. आणि आता आपण या ज्या इडल्या काढल्या आहेत या इथे ठेवूया. ही अगदी सहज हाताने निघते बघा, किती सुंदर. पुन्हा एकदा तुम्हाला ही इडली मी दाखवते. आपली इडली सुंदर अशी इडली तयार आहे. अगदी तुम्हाला हे जवळून पण मी दाखवते, अगदी खूप छान लागते खायला. तर आता आजची ही दाखवलेली रेसिपी कर्नाटकी रेसिपी आहे. याला कर्नाटकी भाषेमध्ये सोजुकाये इडली असं म्हणतात. सोजुकाये म्हणजे काय? काकडी, तवसं, क्युक्युंबर. म्हणजे आजची आपली जी रेसिपी आहे ते क्युक्युंबर इडलीची रेसिपी आहे. तांदूळाचा रवा यात वापरला जातो आणि या इडलीमध्ये बॅटरमध्ये मी कोथिंबीर टाकली होती, ती तुम्हाला सांगायचं विसरली, त्यामुळे आता तुम्हाला सांगत आहे. आणि म्हणून ती इडली अशी छान हिरवटसर रंगाची दिसते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कोथिंबीर वाटून टाकली तर तिचा रंग अजून हिरवा येतो, पण मी सहज साधी चिरलेली कोथिंबीर त्यामध्ये टाकली होती. तर अशी ही सोजुकाय इडली आज आपला हा कर्नाटकी पदार्थ तयार झालेला आहे. ह्या इडलीला विशेष तिथे डिमांड असते, ही इडली तिथे भरपूर खाल्ली जाते. धन्यवाद. तुम्हाला माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कॉमेंट अगदी जरूर जरूर करा. कारण आपण काय करतोय, आपण प्रांतीय पदार्थ पाहतोय, वेगवेगळे प्रांतीय पदार्थ. त्या दिवशी मी तुम्हाला परभणीचा भुरका दाखवला होता, एकदा राजस्थानी डाळबाटी दाखवली होती, विदर्भातले 2-3 पदार्थ मी तुम्हाला दाखवले आणि हा कर्नाटकी पद्धतीचा पदार्थ मी तुम्हाला आज दाखवला. तुम्हाला जर माझे खरंच व्हिडिओ आवडत असतील तर कॉमेंट करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्या कॉमेंट्स कमी येतात, मला कळत नाही, म्हणून मी तुम्हाला परत रिक्वेस्ट करते, कॉमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही हा माझा व्हिडिओ शांतपणे पाहिला म्हणून तुमचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.